रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आहे गौरी आवाहन. तर बघा आज गौरी आवाहन गणपती बाप्पा बसले, गौरी गौराया पण आपल्या घरी आलेल्या आहेत. किती आनंद आहे, किती किती एक्साइटमेंट असते आपल्याला डेकोरेशन करायची, आवरावर करायची. बघा किती छान असे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. तर चला आपण आता घेऊया गणपती बाप्पांचं दर्शन करूया. हे बघा आमचे गणपती बाप्पा. तर आता आपण बघूया गौराई. गौराई पण आपण छान अशा नटवलेल्या आहेत. जशा की आपल्या घरी लक्ष्मी येतात, आपण म्हणतो घरी घरची लक्ष्मी आपल्या घरात येते, म्हणजे पैसे धन धन धान्य लक्ष्मी असं म्हणतो आपण. तसंच आज आपल्या घरी राजलक्ष्मी आलेल्या आहेत. तर बघून घ्या आज आपल्या घरी राजलक्ष्मी. तर गौराई म्हणजे गणपती बाप्पांच्या बहिणी आहेत. तर बघा आपण म्हणतो की आपण माहेराला गेल्यावरती आई आई आपल्याला असं चांगलं चांगलं करून काही ना काही खायला घालत असते. तसं गौराईंच्या घरी पण गरिबी होते. मग गौराईंच्या घरी गरिबी असल्यामुळे त्यांना त्यांनी त्यांच्या घरी राख खाल्लेली असते. पण ते त्यांच्या जेव्हा सासरी जातात तेव्हा त्यांची सासू त्यांना विचारते, तुम्ही माहेराहून का माहेरी गेल्यावरती तुमच्या आईने काय खायला घातलं तुम्हाला? तर गौराई सांगतात साळी डाळी. मग जेव्हा सासू म्हणते उलटी करून दाखवा, आपण आपल्या इकडं उलटी म्हणतात, त्यांच्या ह्याच्यात वकून दाखवा म्हणल्या होत्या. तर मग जेव्हा त्यांनी उलटी केली तेव्हा त्याच्यात साळी डाळी पडल्या. तेव्हापासून प्रथा चालू झाली. आपण गौरांचं डेकोरेशन करताना सुद्धा साळी डाळीचे आपण पाच असे डाळींचे पदार्थ, तांदूळ, तूरडाळ, मुगडाळ आपण असं ठेव धान्य म्हणून ठेवतो. तर सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.